मागील काही दिवसांपासून रक्तपेढ्यांवर रक्त विकत घेताना जास्तीचे दर आकारले जात आहेत. त्याच्या तक्रारी अनेक दिवसांपासून सरकारकडे करण्यात आल्या होत्या. या तक्रारींवर केंद्र सरकारने आता कडक भूमिका घेतली आहे. राष्ट्रीय रक्त संक्रमण परिषदेने काही महत्त्वपूर्ण सूचना आणि तत्वांचे पालन करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानुसार रक्त आणि रक्तगटासाठी अडीचशे ते दीड हजार रुपये दर आकारले जातील, तर Plazma आणि प्लेटलेटसाठी चारशे रुपये दर आकारण्यात येणार आहेत. रक्तदान केल्यानंतर सुद्धा लोकांकडून प्रक्रिया शुल्क आकारला जातो. हे सर्व प्रकार थांबवण्यासाठी केंद्र सरकारकडून नवीन मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. रक्तपेढ्या रक्ताची विक्री करू शकत नाही, असे म्हणून केंद्र सरकारने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या औषध नियंत्रकांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे. ड्रग्ज कंट्रोलर जनरल ऑफ इंडियाकडून रक्त विकण्यासाठी नसते असे देखील सांगण्यात आले आहे. सर्वोच्च औषध नियामकाने म्हटले आहे, रुग्णालय आणि रक्तपेढ्या आता रक्तदान करण्यासाठी केवळ प्रक्रिया शुल्क आकारू शकतात. तसेच अधिक शुल्क आकारण्याची प्रथा थांबवण्यासाठी इतर सर्व शुल्क काढून टाकण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. भारतीय औषध नियंत्रक जनरलने लिहिले आहे, रक्त विक्रीसाठी नाही. दरम्यान रक्तपेढ्यांवर जादा शुल्क आकारला जात असल्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.